नृसिंहवाडीत बुडणाऱ्या दोन भाविकांचे प्राण वाचवले. वजीर रेस्क्यू फोर्स आणि नावाड्यांची धाडसी कामगिरी. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर परिसरातील कृष्णा नदी घाटावर आज दुपारी एक मोठी दुर्घटना टळली. बेळगाव, कर्नाटक येथून धार्मिक विधीसाठी आलेल्या भाविकांपैकी दोन तरुण स्नानासाठी नदीपात्रात उतरले असता पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडू लागले. मात्र काठावर तैनात असलेल्या वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान आणि स्थानिक नावाड्यांनी प्रसंगावधान राखत तातडीने पाण्यात उड्या घेतल्या आणि या दोन्ही तरुणांना सुखरूप बाहेर काढले. मिळालेल्या माहितीनुसार बेळगाव येथील काही लोक धार्मिक विधी करण्यासाठी नृसिंहवाडी येथे आले होते. विधी उरकल्यानंतर ते नदीकाठावर स्नानासाठी गेले. नदीच्या प्रवाहाचा आणि खोलीचा अंदाज न आल्याने दोन तरुण अचानक खोल पाण्यात ओढले गेले. ते बुडत असल्याचे पाहून काठावरील लोकांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. देवदूतासारखे धावले रेस्क्यू फोर्सचे जवान. आरडाओरडा ऐकताच तेथे उपस्थित असलेले वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान आणि स्थानिक नावाडी यांनी क्षणाचाही विलंब न लावता नदीत झेप घेतली. अत्यंत वेगाने हालचाली करत त्यांनी दोन्ही तरुणांना पाण्याबाहेर काढले. बाहेर काढल्यानंतर त्यांना प्राथमिक उपचार देण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग कोल्हापूर व तालुका आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्याकडून सतर्कतेचे आवाहन. नृसिंहवाडी येथील कृष्णा पंचगंगा संगमावर अनेकदा पाण्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे भाविकांनी स्नानासाठी जास्त खोल पाण्यात जाऊ नये. तसेच मंदिर प्रशासनाने लावलेल्या सुरक्षा साखळ्यांचा आधार घेऊनच स्नान करावे, असे आवाहन स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आले आहे. वजीर रेस्क्यू फोर्स आणि नावाड्यांच्या या धाडसी कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.